बापू, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवा आणि त्यानिमित्त मी काय काय काम केलेलं आहे, काय काय सजावट केलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. घरी कोण कोण आलेलं आहे, आमचे लाडके बापू आलेले आहेत, तर दाखवते. इकडं बसलेत पाठीमागं. आणि बापूंनी माझ्यासाठी खास पेरू आणलेले आहे, तुम्हाला खूप आवडतात म्हणून, आहे ना बापू? तर चल दाखवते. तर दिवाळीचा पहिला दिवा असल्यामुळं आज मी पेंदा, पाच गवळणी, त्यांची दोन पिलवंड असं शेणाचं घातलेलं आहे. आमच्या इकडं पद्धत आहे ती, ग्रामीण भागात असं शेणाच्या गवळणी घातल्याशिवाय आम्हाला दिवाळी असल्यासारखं असं वाटतच नाही. आणि इकडं पण रांगोळी घातलेली आहे, तुळशीची पूजा झालेली आहे आणि आमचं पण सगळं आवरून झालेलं आहे. इथं अशी सुंदर रांगोळी पण काढून झालेली आहे, पाना फुलांची रांगोळी काढलेली आहे. इकडं आमचे बापूसाहेब पान खात बसलेले आहेत. <laughs> काय झालं बापू? व्हिडिओ आहे व्हिडिओ. तर हे बापूंनी आणलेला आहे पेरू आणि हे बघा दूध देते म्हणून आमचा दादू इथं बसलाय. तर तुमची पण दिवाळी कुठंपर्यंत आली, काय काय तयारी झाली, घरी कोण कोण पाहुणे आले ते नक्की कमेंट करून सांगा. कुठंपर्यंत तयारी आली ते सांगा. माझी तर मम्मी आजारी पडली, आता म्हणते दिवाळी होते का नाही, टेन्शन आले मम्मीला. तर आज आहे वसुबारस, तर वसुबारस निमित्त आता आपण गाई गुरांची पूजा करणार आहे. आणि आमची सकाळी लवकरच देवपूजा पण करून झालेली आहे, सगळी कामं पटापट आम्ही उरकलेली आहेत.
ये बाहेर. थोडं लूजच राहू दे. बाहेर नाही, बाहेर नाही. पद्धतीच तोरण.
हम्म.
काढतो.